नमस्कार. तर मी आता तुम्हाला माझ्या रेल्वेतल्या प्रवासाबद्दल सांगते. मी नोकरीनंतर खरंच मिस करत असेल तर हा रेल्वेचा प्रवास. म्हणजे कारण आम्ही नोकरीला असायचो आणि गाडीत गर्दी व्हायचं, त्याला असं वा असं वाटायचं ह्या बाकीच्या बायका कशाला उगाचच म्हणजे ज्या नोकरी नाहीत आणि नुसत्या फिरायला निघालेत, असं म्हणजे वाटायचं की मुलाबाळांना घेऊन ही लोकं गर्दीच्या वेळेला का गाडीत चढतात, स्वतःचे पण हाल करतात, मुलांचे पण हाल करतात, आम्हाला पण जाऊ देत नाही, अशा पद्धतीने थोडंफार व्हायचं. म्हणून तो विचार ठ केल्यापासून मी ठरवलं की शक्यतो कामाच्या वेळेला, गर्दीच्या वेळेला आपण गाडीत जायचं नाही. तसं आता माझ्याकडे ॲक्च्युली दोन हजार दहा नंतर टाटा कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर कॅन्सरपासून यायला मला विकलांग डब्यात जायला अधिकार आहे. पण तरीसुद्धा गर्दीच्या वेळेला आपण शक्यतो टाळायचं आणि कोणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही हा प्रयत्न करायचा. पण मला आणि आमच्या घरातून सुद्धा ना रेल्वे ट्रॅक दिसतो, मला खूप आवडतं खिडकीत उभं राहायचं आणि तो नुसतं रेल्वे ट्रॅक बघायचं आणि त्या गाड्या जाणाऱ्या येणाऱ्या बघायच्या. आणि मग एक एक गोष्टी इतक्या कधी कधी नावं आठवत नाही, कोणाबरोबर हा एक ॲक्च्युली हा प्रसंग झाला होता, कोण ह्याच्यामध्ये बोललं होतं, कुठल्या स्टेशनला झालं होतं, सकाळी झालं होतं का संध्याकाळी झालं होतं, हे आठवत नाही. पण इतक्या गोष्टी आठवतात ना मैत्रिणींच्या, त्या मैत्रिणींची नावं किंवा आता त्यांचा चेहरा मोहरा पण आठवत नाही, कारण कधी कधी फक्त थोड्या दिवसासाठी, थोड्या महिन्यासाठी ती मैत्री झालेली असायची. आणि पूर्वीच्या काळात म्हणजे खरंच आमच्याकडे बऱ्याचदा एकमेकांशी कम्युनिकेट करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी कुठलंही साधन नव्हतं. मोबाईल वगैरे खूप नंतर आले, अगदी साधा टेलिफोनही नसायचा. त्यामुळे एकमेकांशी बोलणं, बोलायचं तर ट्रेनमध्ये भेटल्यावरच. आणि मग एकदा जर का आमची बदली झाली किंवा तिची बदली झाली, कोणा कोणाचं काही शिक्षण संपलं आणि प्रवास थांबला, कोणाचं लग्न झालं आणि प्रवास सं संपला, तर त्यांच्याशी संबंध अगदी पूर्णपणे संपले, कारण काहीच कम्युनिकेशन करायचं साधन राहिलं नाही आमच्याकडे. पण असं कधी कधी खूप आठवणी येतात की कसं आपल्याला त्यावेळेला कोणी आपल्याला सांभाळलं, उगाचच कसा कधी कधी अकारण वाद झाला, कधी कधी कसं अकारण कोणीतरी शब्दाचा अर्थाचा अनर्थ करून अगदी हाणामारीपर्यंत ते वा वातावरण वाढवून वाढवून ठेवलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी आता नुसत्या आठवल्या तरी किती कधी कधी खूप आनंदही होतो चांगल्या गोष्टींचा, आणि कधी कधी आपण ह्या गोष्टी कधी कधी किती वेडेपणाने हाताळल्या जाऊन कधी कधी गाडीत किती भांडणं होतात हे जाणवतं. म्हणतात ना आतले आणि बाहेरचे. आज जेव्हा मी बाहेर आहे त्यावेळेला मला त्या ट्रेनमधल्या गोष्टी आठवताना ते वाटतं की खरंच कधी कधी इतका वाद करणं आवश्यक असतं का? काही लोक ते इतकं नुसतं गाडीत चढल्यापासून त्यांची टकळी चालू होते ना, म्हणजे वादाच्या दृष्टीने, बोलण्याच्याच नाही, कारण ती टकळी माझी सतत चालू असायची. कारण प्रत्येक ट्रेनमध्ये दुस पहिल्या दुसऱ्या दिवसापासूनच माझी दोस्ती व्हायची किंवा पहिली कोणतरी असायची, अशा पद्धतीने बोलणं असायचं. पण काही लोक चढल्या चढल्या जे सुरू करतात ना, म्हणजे कधी ती बाई किंवा तो प्रवासी उतरून जातो असं वाटायला लागतं. आणि किंबहुना मग त्यांची तो एक हेच होतं की हा माणूस चढल्यावर आता अकारण वाद करणारच, हे अगदी मोजमापच असतं. मग एकमेकांचे डोळे आम्ही खुणा करून एकमेकांना सांगायचं, बघ ही आली, ही आली, आता आज काय खरं नाही आपलं. अशा अशा पद्धतीने आमचं बऱ्याचदा न बोलता बोलून संवाद खूप व्हायचे. कधी कधी बोलायची गरजच नाही लागायची, शब्दा वाचूनच कळले सारे शब्दांच्या पलीकडले, असे आमचे संवाद असायचे. इतक्या मैत्रिणी मिळाल्या, इतक्या मैत्रिणी मिळाल्या की हिशोबच नाही. मला वाटतं माझ्या आयुष्यातल्या अर्ध्या अधिक मैत्रिणी ह्या रेल्वे प्रवासातच मिळाल्या. म्हणजे शाळेतल्या आणि आत आताच्या योगात योग योग वर्गातल्या ह्यापेक्षा जास्त मैत्रिणी भले त्या थोड्या काळासाठी तरी मला लाभल्या. आता ह्यांची कशी आता मो मोबाईल वगैरे असल्यामुळे आपण मो नोंद ठेवू शकतो, कम्युनिकेशन करू शकतो, संवाद करू शकतो. पण त्या मैत्रिणी अगदी आठवणीच्या पलीकडे गेलेल्या आहेत. क त्यांच्याशी कधीच संवाद मला साधता येणार नाही, कारण काहीच क साधनच नव्हतं त्यावेळेला. आमच्याकडे नंबर नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही माझी बडबड ऐकून घेता त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.